नमस्कार. malshiras तालुक्यामधील पश्चिम भागामध्ये असणाऱ्या बावीस गावामधील निरा देवधरच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, हा प्रश्न गेली अनेक वर्ष canal अभावी गेली तीस वर्ष तो रखडलेला आहे. त्यासाठी जनशक्तीचा आणि लोकरेट्याचा अंतरंगातल्या मागणीचा त्या ठिकाणी प्रभावीपणे मांडणी झाली नाही किंवा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचला नाही. आणि म्हणून जे आत्ता निरा देवधरमध्ये समाविष्ट क्षेत्र आहे ते एकशे पस्तीस किलोमीटर येतो गारवाडला, आणि गारवाडपासून जी पुढं गावं राहणारे आहेत, मग तरंगफळ असेल, त्यामध्ये पठाणवस्ती असेल, गारवाड असेल, सुळेवाडी असेल, पिलीव असेल, शिंगुर्णी, बचेरी आणि कोळेगावचा काय पट्टा, तर या गावाच्या पाण्याचा अजून त्याच्यामध्ये समावेश केलेला नाही. तर हे पाणी गेली तीस वर्षापासून आम्ही वाट पाहतोय. तालुक्याचा आमदार म्हणून माझी ती जबाबदारी आहे. गेल्या अधिवेशनामध्ये मी सरकारला हा प्रश्न विचारला होता. त्यावेळी सरकारनं उत्तर दिलं की याच्यासाठी सत्तावीसशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची गरज आहे आणि पंचवीस सव्वीस म्हणजे या आणि पुढच्या वर्षीची धरून जी तरतूद केलेली आहे अर्थसंकल्पामध्ये ती दोनशे सत्तेचाळीस कोटीची आहे. मग दोनशे सत्तेचाळीस कोटीच्या हिशोबाने गोरडवाडीला पाणी येण्यासाठी किमान दहा वर्षाचा काळ लागेल. अनेक नेते मंडळी म्हणतायत आम्ही या भागाला पाणी देणार आहे, आम्ही या भागामध्ये पाणी आणणार आहे. माझा त्यांना सवाल आहे की या पुढच्या गावांच्या समावेशाचा केला असेल तुम्ही केलाय म्हणताय तर त्याचा अध्यादेश जनतेमध्ये तो प्रसिद्ध करा. आणि इथून पुढची लागणारी ही झाली सत्तावीसशे कोटी रुपये गोरडवाडीपर्यंतची, आणि गोरडवाडी ते शिंगुर्णी ते पुन्हा हजार कोटी रुपये, म्हणजे जवळजवळ सदोतीसशे अडतीसशे कोटी रुपये एवढा खर्च करण्यासाठी आत्ताची केलेल्या तरतुदीप्रमाणे किमान पंधरा वर्षाचा काळ लागणार आहे. आणि मग इतकी वर्ष ही जनता व्याकुळ आहे, ताणलेली आहे, यांचे चेहरे करपलेले आहेत आणि हे किती दिवस तुमच्या आश्वासनावरती निवडणूक आली की तुमचं डोंगरदऱ्या आमच्या आश्वासनाने हिरव्यागार होतात आणि निवडणूक गेली की मात्र आमच्या हातामध्ये कुसळं राहतात. हे चित्र आमदार म्हणून मला बदलवायचं आहे, या जनतेच्या समोर जाऊन यातलं सत्य सांगायचं आहे.
श्रेयाचं आणि लाभाचं सरकारला मुक्त हस्तानं त्या ठिकाणी या तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं त्यांचा सन्मानानं सत्कार केला जाईल. पण आम्ही आता तीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पूर्वी आम्हाला शिंगोर्णीमध्ये पाणी असलं पाहिजे, त्या गावांचा यामध्ये समावेश झालेला असला पाहिजे. शंभर दिवसामध्ये शिंगोर्णीपर्यंतचं तुम्ही टेंडर काढलेलं असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळी या तालुक्यातली जनता आणि या जनतेला सहकार्य करण्यासाठी या भागामध्ये एक कृती समिती आहे. त्या कृती समितीला एक ताकद देण्यासाठी मी सुद्धा शिंगोर्णीमधून कोथळ्यापर्यंत सहा दिवस पायी चालत जाणार आहे. एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता कोथळेमध्ये आदरणीय विजयदादांच्या हस्ते त्या ठिकाणी समारोप होईल. त्याच्या अगोदर यात्रेच्या बावीस तारखेला आम्ही संताजी घोरपडे यांच्या समाधीवरती जाऊ. तिथनं स्फूर्ती, लढण्याची शक्ती, बळ आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी आम्ही आता हरण्यासाठी नाही, जिंकण्यासाठी निघालेलो आहोत. आणि म्हणून मला या भागातल्या सगळ्या लोकांना ही वस्तुस्थिती सांगण्यासाठी ही पदयात्रा असणार आहे. यानंतर वेळोवेळी या तालुक्यातल्या जनतेकडून मला एक दिवस आणि तीन तास एवढा त्यांचा वेळ हवा आहे. सोळा जुलैला म्हणजे एकोणतीस तारखेनंतर सतरा दिवसांनी कोथळ्यापासून शिंगोर्णीपर्यंत मानवी साखळी त्या ठिकाणी आपला आक्रोश, आपला आवाज, आपली हृदयापासूनची मागणी, आपल्या पोटामधील भुकेचा हा गोळा आणि आता तरी महादेवा उघड तुझा तिसरा डोळा, ही आर्त, ही आग आणि ही आग ही सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून याचं दूर दूरदर्शनवरती चित्रीकरण केलं जाईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची ही जी आग आहे, पोटामधली जी भूक आहे, ही मीडियानं सगळ्या या सरकारमध्ये बसलेल्या माणसापर्यंत पोहोचवावी या उद्देशानं हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे सोळा तारखेपर्यंत. आणि शंभर दिवसानं जर नाही या सरकारनं केलं तर मात्र आम्ही <clears throat> Malshiras ते मुंबई जे जमतील ते, जे असतील ते फटके तुटके सहकारी घेऊन शे, दोनशे, चारशे, हजार, पाचशे आम्ही प्रत्येक मुक्कामावरती घरोघरी माधुगिरी मागू.
त्या ठिकाणी जिथं जिथं मिळेल त्या ठिकाणचं आम्ही भिक्षा मागू आणि पोट भरू, पण मुंबईच्या मंत्रालयावरती आल्याशिवाय थांबणार नाही. आणि त्यावेळी मात्र तिजोरीचं दार फोडूनच आमचा हिस्सा, आमचा वाटा घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही निघालेलो आहोत. मी आमदार म्हणून या तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतो किंवा या दिवशी <clears throat> Malshiras तालुक्यामधील पश्चिम भागामधील निरा देवधरच्या पट्ट्यामधील बावीस गावांना पाणी आणण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला वेळापूर येथे पाच वाजता बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्या बैठकीमध्ये हे पाणी आणण्यासाठी विचारविनिमय आणि तुम्हा सर्वांची मतं त्या ठिकाणी घेतली जाणार आहेत. हे आंदोलन आपल्याला ताकदीनं लढायचं आहे, यशस्वी करायचं आहे आणि त्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी ठेवून आपल्याला दीड वर्षामध्ये हे पाणी आणायचं आहे, शंभर दिवसामध्ये टॅ टेंडर काढायचं आहे आणि त्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्वजण या बावीस गावामधले गट तट विसरून सगळेजण या आणि त्या ठिकाणी आपण विचारविनिमय करून या बैठकीच्या माध्यमातून आंदोलनाची दिशा आणि पुढचं त्याचं नियोजन ठरवूया. धन्यवाद.